एक्स ही विषम संख्या असल्यास खालीलपैकी कोणती समसंख्या असेल? मग त्याचं उत्तर काढूया. आता हे उत्तर काढण्यासाठी आपल्याला पाहायचं की एक्स ही काय आहे, विषम आहे आणि पर्यायामध्ये दिसतं की दोन एक्स मध्ये प्लस आणि दोन एक्स मध्ये मायनस झालेली आहे. आणि आपल्याला माहित आहे की कोणतीही संख्या सम असो किंवा विषम असो, त्याला जर समजा दोन ने गुणलं तर तयार होणारी संख्या समच असते. म्हणजे याचा अर्थ हे कळलं की दोन एक्सच्या बाबतीत ही संख्या सम आहे. आणि आपल्याला हे माहित आहे की कोणत्याही समसंख्येमध्ये जर सम प्लस केले तर संख्या जी असते ती समच राहत असते, किंवा कोणत्या संख्येमधून सम ही वजा केल्यावर ती समच असते. मग आता यामध्ये पाहायचं की दोन एक्स ही सम आहे, त्यामध्ये पाच प्लस केले. कोणतीही समसंख्या असेल त्या समसंख्येमध्ये एखादी विषम संख्या जर मिळवली तर जे येणारं उत्तर जे असतं ते विषम असतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन एक्स ही सम आहे, दोन एक्स ही काय आहे, सम आहे, त्याच्यामध्ये काय मिळवली, विषम मिळवली, म्हणजे येणारं उत्तर काय असणार आहे, विषम आहे. त्यामुळे हा पहिला पर्याय आपलं हे उत्तर असणार नाही. त्यानंतर दुसरा पर्याय, दुसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा असंच आहे की दोन एक्स ही समसंख्या आहे परंतु मिळवली सात ही विषम, त्यामुळे तयार होणारं जे उत्तर असेल ते विषमच असणार आहे, त्यामुळे याचं उत्तर हे असणार नाही. आता इथं सुद्धा तेच आहे की एखादी समसंख्या असेल, या समसंख्येमधून जर एखादी विषम जर मायनस केली तर ती येणारी संख्या सुद्धा विषमच असते, त्यामुळे हे जे उत्तर आहे हे सुद्धा उत्तर याचं असणार नाही. राहिला शेवटचा पर्याय जो आहे की दोन एक्स जी आहे, दोन एक्स म्हणजे सम आहे आणि कोणत्याही समसंख्येमध्ये ही सहा सम असल्यामुळे कोणत्याही समसंख्येमध्ये सम जर प्लस केली तर येणारं उत्तर समच असतं, त्यामुळे दोन एक्स अधिक सहा ही जी असणार आहे या विषम संख्येनंतरची ही सम, दोन एक्स अधिक सहा आहे त्याचं उत्तर. पाहूया हा प्रश्न. एम ही एक विषम संख्या आहे तर एम च्या पूर्वीची आठवी समसंख्या कोणती? पुन्हा एकदा उत्तर याचं पाहूया. आपल्याकडे एम ही जी संख्या आहे ही विषम आहे आणि उत्तर शोधायचे आपल्याला पूर्वीची आठवी सम शोधायची आहे. आठवी शोधण्यासाठी काय करायचं, आधी पूर्वीची आपल्याला पहिली सम शोधून घ्यावं लागेल आणि आपल्याला पहिली सम जर शोधायची असेल तर कोणत्याही विषम संख्येमध्ये एक प्लस केला तर पुढची सम मिळते.
आणि जर विषम मधून जर एक मायनस केला तर मागची सम मिळेल. म्हणजे पहिली आपल्याला सम जर शोधायची असेल तर ह्या विषम म्हणजे एम मधून एक जर मायनस केला, कमी केल्यामुळे पूर्वीची आपल्याला ही पहिली मिळाली. पूर्वीची पहिली जी संख्या आहे ती काय मिळालेली आहे? सम. आता आपल्याला पूर्वीची आठवी पाहिजे आहे. आठवी काय पाहिजे? सम पाहिजे. आता आपल्याला पूर्वीची पहिली एम वजा एक ही आपल्याला मिळालेली आहे. राहिल्या सात शोधायच्या आणखी. राहिल्या किती? मागच्या सात. मागील असल्यामुळे मायनस आणि शिल्लक राहिल्या आता सात शोधायच्या राहिल्या. आणि प्रत्येक मागची जर समसम शोधायची असेल तर कोणत्याही सममधून दोन मायनस केले तर मागची सम मिळत असते. मग अशी आपल्याला सात वेळा दोन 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 मायनस करावं लागतील, म्हणून सात गुणिले दोन करायचे आणि मग आता आपल्याला उत्तर मिळून जाईल. एम वजा एक आणि हे सात दुणे चौदा आणि मग एम या ठिकाणी राहील. वजा चौदा आणि वजा एक म्हणजे काय होईल? वजा पंधरा. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की एम ही जी विषम संख्या आहे तिच्या पूर्वीची आठवी सम जी आहे ती आहे एम वजा पंधरा, जो की पर्याय आपल्याला दुसरा दिसत आहे.